आज श्रावण महिन्यातला निमाणो आयता येतात आणि आम्ही गेले कटमगाळ दादाच्या दर्शनात उडय उडवला तर कटमबाळ दादा हा आमच्या गोयकारांचे सदांच रक्षण करतात उल्याक धावून येतात प्रत्येकाची काळजी घेतात असं आमचं फार्मव कटंगळ दादा आम्ही गोयकार दादा वेगवेगळ्या नावांनी उल मारतात कोणी राखणदार म्हणतात कोण आजोबा म्हणतात कोण द म्हणतात हो आयकरांचे सदांच रक्षण करपाक समर्थ करजोबा संकटकाळी पावरे आजोबा जावं पावरे देवा अशें म्हटलं श्रावण म्हयन्यांतल्या दर आयताराक कटमगड दादाचे प्रसाद म्हणून हांगासर भोवतच्या गावचे लोक जे शिंगळा सगळ्यात पडतात नागेशी बांदोडा तसेच गावण्या मडकळे या सगळ्या गावचे लोक मेळून हर गोड करतात आणि भक्तांना ते उमेदीन वाट आज आम्ही पावले असे गोडसे खावपाक जे कटंब गावात प्रसार